तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Tech Audio Marathi मध्ये. की जसं तुम्हाला माहितीच असेल की चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये मायक्रोसॉफ्टने Windows टेनचा सपोर्ट संपवलेला आहे. म्हणजे होणार काय आहे, जे सिक्युरिटी अपडेट आपल्याला भेटत होते ते आता इथून पुढे भेटणार नाही. तर आपल्यासारख्या ओल्ड युजर्सचं काय होणार, जे की आत्तापर्यंत dual core I three I फायच्या old जनरेशनवर आहेत. तर बघा मित्रांनो, या सिस्टमला विकूनही काही फायदा नाही, कारण मार्केटमध्ये याचे दीड ते दोनच हजार भेटतात. आणि याचमुळे मी हा व्हिडिओ घेऊन आलोय की आपण अनसपोर्टेड ओल्ड पी सी जे आहेत त्याच्यामध्ये आपण Windows eleven कसा इन्स्टॉल करणार विदाऊट टी पी एम आणि विदाऊट सिक्युअर बूट वगैरे. आणि Windows eleven install झाल्यानंतर आपण या सिस्टमवर कॅपकट आणि प्रीमियर प्रो ट्वेंटी ट्वेंटी वनची सुद्धा टेस्ट करून बघणार आहोत. तर चला बघूया पुढे व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्ही ही जी स्क्रीन बघताय ती माझ्या डेस्कटॉप पी सीची स्क्रीन आहे, ज्याच्यात Windows ten आहे आणि हा डुअल कोर प्रोसेसर आहे जी बत्तीस चाळीस. एकदा मी तुम्हाला दाखवून सुद्धा देतो. तर प्रॉपर्टीजमध्ये जाऊन तुम्ही इथे बघू शकतात की हा जी बत्तीस चाळीस आहे, जो की डुअल कोर प्रोसेसर आहे आणि फोर्थ जनरेशनचा प्रोसेसर आहे. आणि Windows eleven इन्स्टॉलेशनसाठी आपल्याला कमीत कमी एट जनरेशन पाहिजे. तर आपल्याला Windows eleven इन्स्टॉलेशनसाठी काही इम्पॉर्टंट टूल्स डाउनलोड करावे लागतील. तर त्यासाठी आपण जाऊया माझ्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर. तर आपण आलेलो आहोत माझ्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर. तर आपल्याला जे टूल्स डाउनलोड करायचे आहे त्यासाठी आपण ब्राउझरवर जाऊया आणि ब्राउझरवर गेल्यानंतर आपण इथे सर्च करूया रुफूस, कारण आपल्याला बुटेबल पेन ड्राईव्ह बनायचा आहे, तर त्याच्यासाठी रुफूस हा खूप बेस्ट टूल आहे. तर रुफूस सर्च केल्यानंतर पहिल्या लिंकवर जा आणि तुम्ही इथे स्क्रोल डाऊन करून याचा इंटरफेस बघू शकतात की रुफूस कसा दिसेल. आणि त्यानंतर खाली अजून स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्ही फाईल डाउनलोड करू शकता. तर मी माझ्यासाठी पोर्टेबलवाले डाउनलोड करतोय आणि इथे आपण ॲड क्लोज केल्यानंतर आपली डाउनलोडिंग सुरू होऊन जाईल. तर बघा मित्रांनो, आपलं डाउनलोड कंप्लीट झालेलं आहे इथे. तर आता आपल्याला डाउनलोड करायचे आहे विंडोजची I S O. तर मी नवीन टॅबमध्ये Windows eleven डाउनलोड असं सर्च करतो आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा पहिल्या लिंकवर क्लिक करायचं आहे. तर इथे आपल्याला दोन ऑप्शन भेटणार आहे, विंडोज इन्स्टॉलेशन असिस्टंट आणि क्रिएट विंडोज इन्स्टॉलेशन. तर आपल्याला सेकंडवाला पाहिजे, तर मी सेकंडवाल्याच्या डाउनलोड नाव बटनवर क्लिक करतो आणि इथे एक टूल डाउनलोड होईल ज्याने आपण I S O download करू शकतो. तर डाउनलोड कंप्लीट झाल्यानंतर आपण सरळ जाऊया आपल्या डाउनलोड फोल्डरमध्ये. तर तिथे दोन्हीही टूल डाउनलोड झालेले असतील. तर आपल्याला मीडिया क्रिएशन जो टूल आहे याच्यावर राईट क्लिक करून रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करायचं आहे. त्यानंतर असला काही टाईपचा आपला इंटरफेस येईल आणि यामध्ये तुम्ही लायसन्स टर्म जे आहे ते वाचू शकतात. मी सरळ याला ॲक्सेप्ट करतोय आणि ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्याजवळ हा इंटरफेस येईल, जिथे तुम्ही लँग्वेज आणि एडिशन सिलेक्ट करू शकता. तर सगळ्यात पहिले तुम्ही खालचं चेकबॉक्स त्याला अनटिक करा, कारण आपल्याला सेम लॅपटॉपवर हे इन्स्टॉल नाही करायचं, आपल्याला दुसऱ्या पी सीवर इन्स्टॉल करायचं आहे. आणि तुम्ही हे जे ऑप्शन आहे ते एक्सप्लोअर करू शकतात. आणि पुढे नेक्स्ट केल्यानंतर I S O file आपल्याला डाउनलोड करायची आहे, पेनड्राईव्हमध्ये फ्लॅश नाही करायची. तर I S O select करून नेक्स्ट करा. तर मी डाउनलोड फोल्डरचं लोकेशन देतो आणि Windows eleven याला नाव देतो.
ठीक आहे, तर याला वेळ लागेल मित्रांनो, तर आपल्या इंटरनेटच्या स्पीडवर हे डिपेंड आहे की किती वेळ घेईल. तर मी हंड्रेड पर्सेंट प्रोग्रेस झाल्यानंतर आपण परत भेटूया. तर मित्रांनो, इथे आपली प्रोग्रेस हंड्रेड पर्सेंट कंप्लीट झालेली आहे. तर इथे आपण याला फिनिश करून हा सेटअप क्लोज करूया आणि क्लोज केल्यानंतर आपण आपल्या डाउनलोड फोल्डरमध्ये जाऊन रुफूसकडे जायचं आहे आपल्याला. तर डाउनलोड फोल्डरमध्ये जाऊन आपण रुफूस सिलेक्ट करून याला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करायचं आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आपल्याला कमीत कमी एट जी बीचा पेनड्राईव्ह यासाठी पाहिजे आहे. आणि रुफूसचं काम हे असतं की ते पेनड्राईव्ह आपल्याला बूटेबल बनवायचं आहे, जेणेकरून आपण विंडोजची ओ एस आपल्या कम्प्युटरमध्ये फ्लॅश करू शकतो. तर सगळ्यात पहिले मी इथे एक न्यू टॅब घेतो की जेणेकरून मी पेनड्राईव्ह इन्सर्ट केल्यानंतर तुम्हाला त्याची साईज दिसेल. तर मी पेनड्राईव्ह इन्सर्ट करतो. तर तुम्ही बघू शकतात माझ्याकडे सँडिस्कचा सोळा जी बीचा पेनड्राईव्ह आहे. तर आपण पुन्हा रुफूसला सिलेक्ट करूया आणि रुफूसला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करूया. आणि त्यानंतर आपल्याला अपडेटसाठी आले तर अपडेट सध्या नको आहे, आपण तर याला नो करू. आणि रुफूसचा हा असला इंटरफेस राहील. तर मी सगळ्यात पहिले बॅकची विंडो आहे तिला मिनिमाइज करतो. तर ऑटोमॅटिकली आपल्याकडे सँडिस्क जो आहे पेनड्राईव्ह तो सिलेक्ट आहे आणि आपल्याला इथे आपली I S O select करायची आहे. आणि मित्रांनो इथे आपल्याला कुठेही छेडछाड करायची नाही, ॲज it is ठेवायचं आहे. जर व्हॉल्यूमचा लेबल तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकतात, पण मी ॲज it is ठेवतो आणि स्टार्ट बटनवर क्लिक करतो. तर पुन्हा एक वॉर्निंग आलेली आहे. ही वॉर्निंग आपल्या पेनड्राईव्हच्या फॉर्मॅटिंगसाठी आहे. तर मी याला ओके करतो. आणि इथे काही ऑप्शन आहेत आपल्याकडे जे की विंडोज इलेव्हनची जी रिक्वायरमेंट आहे टी पी एम वगैरे त्याला बायपास करतात हे. तर तुम्हाला जर युजर नेम ठेवायचं असेल तर याला चेक करून तुम्ही इथं तुमचं नाव ठेवू शकतात. तर मी माझं नाव टाकून घेतो आणि तुम्हाला जर नसेल पाहिजे तर तुम्ही याला अनचेक करून ओके करू शकतात. तर पुन्हा आपल्याकडे पॉपअप आहे, याला सुद्धा ओके करून घ्या. आणि आपली प्रोसेस सुरू झाली आहे मित्रांनो बुटेबल पेनड्राईव्हची. तर याला सुद्धा वेळ लागणार आहे. तर मी याला फॉरवर्ड करून एंडच्या प्रोसेसला आपण पुन्हा भेटूया. तर इथे आपली बुटेबल पेनड्राईव्हची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. तर आपण आपला पेनड्राईव्ह एकदा इजेक्ट करून घेऊया. तर मी नवीन टॅबमध्ये जाऊन याला पेनड्राईव्हला इजेक्ट करतो आणि सरळ आपण आपल्या डेस्कटॉपवर जाऊया, जिथे आपण ही ओ एस फ्लॅश करणार आहोत. तर मित्रांनो हा होता माझा सोळा जी बीचा सँडिस्कचा पेनड्राईव्ह. तर आपण याला सगळ्यात पहिले माझ्या पी सीमध्ये लावून घेऊया. तर हा आहे पी सी आणि मी याच्या फ्रंट यू एस बीमध्ये हा पेनड्राईव्ह इन्सर्ट करणार आहे. आणि पेनड्राईव्ह इन्सर्ट झाल्यानंतर मी याचा पॉवर ऑन करणार. तर पॉवर ऑन झाल्यानंतर आपल्याला बायोसमध्ये जायचं आहे. त्यासाठी आपल्याला कंटिन्युअस एफ टू प्रेस करायचं आहे. हे डिपेंड करतं कम्प्युटर टू कम्प्युटर, कोणत्या कम्प्युटरमध्ये डिलीट बटन, कोणत्या कम्प्युटरमध्ये एफ ट्वेल्व बटनसुद्धा असतं.
तर मित्रांनो, आपली स्क्रीन लोड होऊन आपण सरळ बायोस मोडमध्ये आलेलो आहे आणि मी याला थोडंसं फोकस करून घेतो. तर मित्रांनो, आपला फोकस पूर्णपणे झाला आहे आणि आपल्याला यामध्ये ॲडव्हान्स हे ऑप्शन सर्च करायचं आहे. तर माझ्या केसमध्ये हे टॉप राईट कॉर्नरला आहे. तर याला क्लिक केल्यानंतर मला बूट मेनूमध्ये जायचं आहे, तर मी बूट मेनूमध्ये जाईल आणि बूट ऑप्शनमध्ये आपण जो पेनड्राईव्ह बुटेबल बनवला होता याला सिलेक्ट करून घ्या. नंतर एक्झिट बटन तुम्ही सर्च करून तुम्ही सेव्ह अँड एक्झिट करून घ्या. त्यानंतर सेव्ह कॉन्फिगरेशन अँड एक्झिट यालासुद्धा येस करा आणि येस केल्यानंतर आपला पी सी पुन्हा रिस्टार्ट होणार आहे. तर आपला पी सी पुन्हा रिस्टार्ट झालेला आहे मित्रांनो आणि आपण लोडिंग स्क्रीनवर आलेलो आहे. तर ही अशी स्क्रीन आली तर घाबरून जाऊ नका, याला थोडासा वेळ द्या, तो आपोआप आपल्या लोडिंग स्क्रीनवर येईल आणि आपण जे सेटअप आहे विंडोज इलेव्हनचा तर त्या मीडियामध्ये जाऊ. बघा, याची लोडिंग चालू झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत विंडोज इलेव्हनच्या सेटअपमध्ये, जे की आपल्या पेनड्राईव्हमध्ये आहे आणि इथे आपल्याला दोन ऑप्शन भेटतात, लँग्वेज आणि टाईम करन्सी. तर आपल्या अकॉर्डिंग आपण इंडिया सेट करू आणि language as it is United स्टेटची ठेवू आणि कीबोर्ड मी ॲज it is ठेवतो. आणि मला इथे फ्रेश विंडोज इन्स्टॉल करायचं तर मी इन्स्टॉल विंडोज इलेव्हन करून चेक बॉक्सला टिक करेल आणि प्रोडक्ट की असेल तर प्रोडक्ट की टाका, माझ्याकडे नाही म्हणून मी I don't have करतो आणि नेक्स्ट करून घेऊया. तर आपण नेक्स्ट पेजवर जाऊ. तर इथे मी विंडोज इलेव्हन प्रो सिलेक्ट करतो मित्रांनो, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही होमसुद्धा सिलेक्ट करू शकतात. आणि नेक्स्ट केल्यानंतर आपण पुन्हा पुढच्या पेजवर जाऊ. तर इथे टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, तर तुम्ही वाचायचं तर वाचू शकता, मी तर डायरेक्ट ॲक्सेप्ट करतो आहे. आणि ॲक्सेप्ट केल्यानंतर आपल्या पी सीमध्ये जेवढे काही हार्ड डिस्कचे पार्टिशन वगैरे आहेत ते इथे दिसेल. तर मी सिम्पली इथे न्यू व्हॉल्यूममध्ये सिलेक्ट करतो आहे, कारण मला याच्यात इन्स्टॉल करायचं आहे आणि मी नेक्स्ट करतो. तर इथे आपला सेटअप रेडी आहे मित्रांनो इन्स्टॉलेशनसाठी. तर मी इन्स्टॉल बटनवर क्लिक करतो. तर हे सुद्धा एक टाईम कन्झ्युमिंग आहे मित्रांनो, तुम्ही याला फास्ट फॉरवर्ड करतो आणि डायरेक्ट शेवटच्या प्रोसेसवर भेटूया आपण. तर इथे आपला विंडोज इलेव्हन इन्स्टॉलेशन कंप्लीट झालं आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे तुमचा पेनड्राईव्ह लावलेला आहे तो काढू शकतात आणि आपला पी सी पुन्हा रिस्टार्ट होणार आहे आणि पुन्हा आपण इन्स्टॉलेशन फेजमध्ये जाणार आहोत. बघा, झिरो पर्सेंट आहे, तर मी याला पुन्हा फॉरवर्ड करून लास्टच्या प्रोसेसवर जाऊया. तर फायनली मित्रांनो, आपली विंडोज इलेव्हनची लोडिंग स्क्रीन स्टार्ट झालेली आहे आणि आपण विंडोज इलेव्हनमध्ये एंटर केलेला आहोत. तर इथे ते आपल्याला वायफाय कनेक्शनसाठी विचारतायत, तर माझ्याकडे नाही, तर मी याला स्किप करतो.
आणि स्किप केल्यानंतर पुन्हा थोडासा टाईम घेईल फर्स्ट टाईम बूटसाठी. तर इथे बघा माझं नाव आलेलं आहे जे आपण रुफूसमध्ये टाकलेलं होतं. तर आता आपल्याला पुन्हा लॉग इन करायची गरज पडणार नाही, ऑटोमॅटिकली युजर नेम सेट आहे आपला याच्यात. तर याला फास्ट फॉरवर्ड करून आपण पुन्हा भेटूया. तर फायनली मित्रांनो आपण Windows इलेव्हनच्या डेस्कटॉप स्क्रीनवर आहे. तर फर्स्ट टाईम लोड होण्यासाठी हा थोडासा वेळ घेईल. आणि इथे आपण याचा रिस्पॉन्स बघूया की काय चेंज झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही रिस्पॉन्स खूप चांगला येतो याचा Windows इलेव्हनवर ओल्ड जनरेशनचा प्रोसेसर असून सुद्धा. आणि स्टार्ट बटनची ओपनिंग आणि क्लोजिंग स्पीडसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. तर मी तुम्हाला पुन्हा एकदा टास्क मॅनेजरमध्ये जाऊन याचा प्रोसेसर दाखवून देतो, नाहीतर तुम्ही म्हणाल पोट्ट्या खोटं बोलत आहे हो. आणि टास्क मॅनेजरमध्ये गेल्यानंतर आपण परफॉर्मन्स टॅबमध्ये जाऊया आणि तुम्ही इथे बघू शकता जी बत्तीस चाळीस सेम प्रोसेसर आहे आपला. आणि मित्रांनो खूप इझिली आणि स्मूथली हँडल केलेला आहे Windows eleven ह्या ओल्ड प्रोसेसरने. तर सगळ्यात पहिले आपण याचं रेझोल्युशन ठीक करूया. तर डिस्प्ले सेटिंगमध्ये जाऊन मी याला टेन एटी पीवर सेट करतो, कारण हा टेन एटी पी मॉनिटर आहे आणि तो त्याच्यावर सेट नाही. आणि हा सेट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकतात की डिस्प्लेची क्वालिटी खूप छान येत आहे. तर आपण सगळ्यात पहिले हे क्लोज करून जे नेसेसरी याचे ड्रायव्हर्स, ग्राफिक ड्रायव्हर्स जे काय आहे ते डाउनलोड करून पुन्हा भेटूया आपण. तर मित्रांनो मी जे नेसेसरी ड्रायव्हर्स वगैरे होते ते इन्स्टॉल केलेले आहेत आणि याची थीम मी डार्क केलेली आहे आणि याचा वॉलपेपरसुद्धा चेंज केलेला आहे की जेणेकरून थोडासा व्यवस्थित दिसेल. यात मी कॅपकट आणि प्रीमियर प्रो ट्वेंटी ट्वेंटी वनसुद्धा इन्स्टॉल केलेला आहे टेस्टिंगसाठी. आणि Windows eleven install केल्यानंतर याचा रिस्पॉन्स खूप चांगल्या पद्धतीने वाढला आहे मित्रांनो. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला टास्क मॅनेजरमध्ये जाऊन पुन्हा एकदा याचा प्रोसेसर दाखवतो की आपला सिस्टम सेमच आहे. तर बघू शकता तुम्ही इथे जी बत्तीस चाळीस सेमच प्रोसेसर आहे. तर चला आपण जाऊया कॅपकटच्या टेस्टकडे सुरुवातीला. तर मी इथे कॅपकट ओपन करून घेतो आणि कॅपकटमध्ये मी एक फाईल बनवलेली आहे, तर तिचा एकदा रिस्पॉन्स बघून घेऊया आपण कसा आहे. तर मी याला ओपन करतो आणि मित्रांनो कॅपकटचा रिस्पॉन्ससुद्धा याच्यात खूप चांगला येत आहे. तर मी सगळ्यात पहिले ह्या पॉपअपला do not show again करतो. आणि मित्रांनो बघू शकता तुम्ही टाईमलाईनवर मी याला थोडीशी वन टू थ्री जी लेअर आहे त्यामध्ये एडिट केलेलं आहे, काही ट्रान्झिशन्स, काही टेक्स्ट वगैरे ॲड करून. आणि टाईमलाईन आपण जरा सरकवून बघितली तर जरासंही आपल्याला डिले भेटत नाही याच्यामध्ये, कुठलाही डिले नाही. आणि मित्रांनो मजेची गोष्ट म्हणजे Windows टेनवर जेव्हा हे कॅपकट मी इन्स्टॉल केलं होतं तर तो चालतच नव्हता आणि जर चालला तर तो क्रॅश व्हायचा मध्येच. तर एक्सपोर्ट करून बघून घेऊया. तर एक्सपोर्ट केल्यानंतर आपण याला टेन एटी पी सिक्स्टी हर्ट्सवर याचा रिफ्रेश रेट सेट करूया.
तर आपल्या फाईलची साईज आहे आठशे एम बी. तर एक्सपोर्ट केल्यानंतर हा जवळपास दहा ते पंधरा मिनटं घेईल दहा मिनटाच्या व्हिडिओसाठी, कारण याचं जी पी यू थोडासा विकर आहे. जे टी सिक्स्टीन काही स्ट्रॉंग ग्राफिक कार्ड नाही. तर याला आपण सध्या क्लोज करून घेऊया आणि क्लोज केल्यानंतर आपण प्रीमियर प्रो ट्वेंटी ट्वेंटी वनची टेस्ट करू की ह्या ओल्ड सिस्टममध्ये Windows eleven install केल्यानंतर ते ॲप्लिकेशनला सपोर्ट करेल का. तर बघू शकतात, ओपन केले केले आपल्याला एक वॉर्निंग आलेली आहे ग्राफिक ड्रायव्हरची. तर आपण याला ॲज it is continue करून घेऊ आणि कंटिन्यू केल्यानंतर याला बघू किती वेळ लागतो लोड होण्यासाठी. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ओल्ड सिस्टम विंडोज इलेव्हनवर आल्यानंतर आपला Premiere Pro twenty twenty one जो की हेवी ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे तो याच्यात ओपन झालेला आहे. तर मी याच्यातसुद्धा एक माझी फाईल बनवून ठेवली आहे, तर तिला ओपन करून बघून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो, इथे लोड घेतोय ओल्ड सिस्टम असल्यामुळे. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता ह्या टोटल ट्वेंटी फोर क्लिप्स आहेत आणि तुम्ही बघू शकता माझा चेहरा इथे जरा जोक झाला होता. तर ठीक आहे, याची आपण टाईमलाईन ट्रॅक करून बघून घेऊया. तर हलकासा इथे डिले आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही की कॅपकट थोडा इझी चालत होता याच्यावर. तर मित्रांनो, ह्या ओल्ड सिस्टममध्ये प्रीमियर प्रो इन्स्टॉल होऊन रन होते हीच खूप मोठी गोष्ट आहे. तर या साईडला आपली मीडिया आहे जी की बिलकुल लॅग करत नाही आपण सिलेक्ट केल्यानंतर. तर आता एक्सपोर्ट करून बघून घेऊया. तर एक्सपोर्टमध्ये ऑटो हा हाय बिटरेटवर सेट आहे आणि एक्सपोर्ट केल्यानंतर बघू की हा व्हिडिओसाठी किती टाईम घेतो दहा मिनिटाच्या. तर बघू शकता मित्रांनो, हा जवळपास दहा ते पंधरा मिनटं घेतो आहे दहा मिनिटाच्या व्हिडिओसाठी. तर ठीक आहे, चालला हेच भरपूर झालं. तर याला क्लोज करून घेऊया मित्रांनो. तर मित्रांनो, मला असं वाटतं की Windows eleven हा Windows टेनपेक्षा खूप जास्त ऑप्टिमाइज आहे, कारण जे सॉफ्टवेअर टेनवर चालत नव्हते ते इलेव्हनवर इझिली इन्स्टॉल होऊन रन होत आहेत. कारण मित्रांनो, सॉफ्टवेअर ऑप्टिमायझेशन हा पण एक खूप मोठा फॅक्टर आहे आणि तो मला Windows इलेव्हनमध्ये दिसत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि काही विचारायचं असेल तर कमेंट जरूर करा.